श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो, हसत हसत खेळत तुमचा हा दिवस जावो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. पिठोरी अमावस्याच्या दिवशी असे मी काही उपाय सांगणार आहे. जो कोणी व्यक्ती पिठोरी अमावस्याच्या दिवशी हे एक मनापासून श्रद्धेनं काम करेल त्याच्या जीवनातल्या कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये असेल तो व्यक्ती, कितीही कठीण परिस्थिती असो, कितीही कठीण त्याची म्हणजे तो एखाद्या कठीण समस्यामध्ये अटकलेला असो, तो बाहेर पडल्याशिवाय राहत नाही. जर मी हे उपाय सांगणार आहे ते उपाय जर तुम्ही मनापासून केले, जर तुम्हाला फरक नाही पडला तर हा चॅनलवरला व्हिडिओ तुम्ही कमेंट करा, मी 100% डिलीट केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी हे जे उपाय आहेत या उपायामुळे बऱ्याच जणांना खूप फरक पडलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पिठोरी अमावस्याबद्दलची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. आता या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 ते 7 उपाय सांगणार आहे. या एवढ्या उपायापैकी तुम्ही कुठला पण एक उपाय अवश्य करू शकता. त्या उपायाने तुमच्या जीवनामध्ये काय बदल होतात ते तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. पिठोरी अमावस्याच्या दिवशी अवश्य एक तरी काम करावं. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये मध्ये बंद न करता संपूर्ण सविस्तर व्हिडिओमधली माहिती ऐका, तरच तुम्हाला त्याची जो उपाय करायचा त्याचा तुम्हाला उपाय करताना कुठलीही समस्या निर्माण होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, पिठोरी अमावस्या असो, शनी अमावस्या असो, सोमा अमावस्या असो, कुठल्याही प्रकारची दीपा अमावस्या असू दे, अमावस्याचा हा दिवस आहे तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होण्यासाठी असतो. कारण पितरांचे आपले जे पूर्वज जे आहेत त्यांच्या काही इच्छा असतील, त्या मनामध्ये दडलेल्या असतील, त्या पूर्ण झालेल्या नसतील आणि त्याच्या पहिलेच त्यांना मृत्यू आला असेल तर त्या इच्छा मनात मनात त्यांच्या दाबून राहिलेल्या असतात आणि त्यांची आत्मा भटकत असते. त्यांच्या आत्मेला कधीही शांती मिळत नाही, त्यांना मोक्ष प्राप्त होत नाही. म्हणून प्रत्येक अमावस्याचा हा जो दिवस आहे तर हा आपल्या पूर्वजांसाठी असतो. अमावस्याचा दिवस हे पूर्वजांच्या सेवा करण्यासाठी समर्पित असतो. ज्या घरामध्ये पितृदोष आहे त्या घरामध्ये अशा अडचणी येतात की कितीही म्हणजे तुम्ही चांगलं वागा, कितीही तुमचा स्वभाव चांगला चांगला असू द्या, खूप मनापासून तुम्ही देवाची पूजा करता, मनापासून तुम्ही चांगले कार्य करता, कुणाचं मन दुखत नाही, ज्या कुणाला पण सहकार्य करता, पण एवढा चांगला तुमचा स्वभाव असताना बरेच जण म्हणतात किती छान स्वभाव आहे यांचा, तरी पण तुमच्या नशिबाला काही ना काहीतरी अशी कधी कधी तुमच्यावर वेळ येते की सर्व आपल्या जीवनामधले रस्ते बंद होतात. आपण खूप एखाद्या संकटामध्ये असतो, असं काहीतरी आपल्यावर संकट येतं की आपल्याला त्या संकटावर उपाय करण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतात, काहीही सुचत नाही. तेव्हा काय निर्णय घ्यायचा? आता एखादा निर्णय घेतला का नाही की तो निर्णय घेतला की दुसरा काहीतरी त्याच्यावर त्याचा परिणाम होतो, तो परिणाम होतो म्हणून तो निर्णय नाही घ्यायचा की दुसरा काही परिणाम घेतला म्हणजे काही निर्णय घेतला म्हणजे आपल्याला उपाय सुचत नाही, रस्ते सर्व बंद झालेले असतात. अशा वेळेस आपण काय करायचं, तेव्हा आपले जे सखे असतात, जे आपल्या रक्ताचे असतात, जे आपल्या जवळचे असतात, ते आपल्याला कधीही साथ देत नाही. तेव्हा आपल्या कोणीही पाठीशी नसतं, तेव्हा आपले सर्व रस्ते बंद झालेले असते. ही खरी हकीकत आहे. जेव्हा आपल्याला आपले साथ देत नाही तेव्हा एखादे परके आपल्या रक्ताच्या नाथाचे नसतात, तेव्हा आपल्याला जे लांबचे असतात ते सुद्धा आपल्या वेळेवर ते तरी आपल्या कामाला येतात, पण आपले सख्खे येत नाहीत. जेव्हा आपल्यावर अशी वेळ येते तेव्हा आपण एकच उपाय असा करतो की आपल्याकडे काही उपाय नाही. तेव्हा आपण प्रत्येक अमावस्याला, पौर्णिमेला जेव्हा आपण नॉर्मल पण आपली तब्येत बिघडली, आपल्याला आपलं आरोग्य बिघडलं, तर तेव्हा आपण उपाय आपल्यावर उपचार करायसाठी आपण डॉक्टरकडे जातो, आजारी झोपून राहत नाही, अंगावर काढत नाही. तसं प्रत्येक समस्याचं निवारण करण्यासाठी अमावस्या, पौर्णिमा म्हणजे काही काही जे शुभ दिवस असतात ते ठरवलेले असतात. म्हणून हे जे उपाय असतात हे उपायावर आपलं समस्येचे कारण हे आपल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी हे खास हे दिवस ठरवलेले असतात. म्हणून हे काय अशी फेक माहिती नाही, काय नाही. तर अमावस्याच्या दिवशी काय करावं, पहिला नंबर 1 उपाय, अमावस्याचा हा जो दिवस आहे, आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, आपण असो, आपल्या घरामधला कोणताही व्यक्ती कधीही आजारी न पडण्यासाठी आणि जो व्यक्ती आजारी आहे त्याच्यासाठी जर वारंवार आजारी तुम्हाला पडायचं नसेल तर हा उपाय अवश्य करा. अमावस्याच्या दिवशी शक्यतो अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी नदीवर स्नान करायचं असतं, गंगा स्नान करायचं असतं. आताच्या ह्या भागमभागच्या वातावरणामध्ये हे शक्य नाही, म्हणून घरच्या घरी आपल्याला काय करायचं, पंचगवे घ्यायचं आणि पंचगवे घेऊन आपल्याला आपल्या या डोक्यापासून तर पायाच्या अंगठ्यापर्यंत पूर्ण शरीराला पंचगवे लावायचं. पंचगवे लावत लावत मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप नाही, गायत्री मंत्र म्हणायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. पंचगवे पूर्ण अंगाला लावायचं, हे मनापासून करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार असू दे, तो आजार 100% त्या आजाराचं निवारण झाल्याशिवाय राहत नाही, ही खात्री आहे माझी. तुम्ही मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता की तुम्हाला फरक पडला का नाही. अमावस्याचा हा दिवस एकमेव असा असतो की या दिवशी जो व्यक्ती पंचगवे सर्व शरीराला लावून स्नान करतो आणि स्नान करताना गायत्री मंत्र मोबाईलमध्ये लावून द्या किंवा मग टीव्हीवर लावून द्या आणि महामृत्युंजय मंत्र या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र लावा आणि स्नान करा. स्नान झाल्यानंतर पंचगवे अंगाला लावून स्नान करताना गरम म्हणजे साबण लावायचा नाही, कोणत्याही प्रकारचा शॅम्पू लावायचा नाही, फक्त पंचगव्याने आपल्याला अंगाला लावून स्नान करायचा. हा उपाय केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा रोग असू दे तो नष्ट होतो. कोणताही तुम्हाला आपल्या शरीरातला भाग दुखत असेल तर तो भाग दुखण्याचा तुमचा थांबून जाईल. हा एक उपाय झाला. नंबर 2 उपाय आपल्याला काय करायचं, दुसरा उपाय, आपल्या जीवनामधले सर्व रस्ते बंद होतात आणि आपल्यावर काहीतरी एखादं अचानक संकट येतं आणि संकट आल्यावर आपल्याला काहीच उपाय सुचत नाही, रस्ते सगळे बंद असतात. कारण आपल्या नोकरीची समस्या असू दे, मुलामुलींच्या लग्नाची समस्या असू दे किंवा मग घरातलं एखादं वातावरण असं असू दे, अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सकाळपासून तर रात्रीपर्यंत ही काळजी अवश्य करावी. घरामध्ये त्या दिवशी वाद आणि भांडण ह्या दोन गोष्टीचं अवश्य पालन करावं. ज्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी भांडण होतं, ज्या घरामध्ये वादविवाद होतात, ज्या घरामध्ये म्हणजे मोठ्याने म्हणजे त्या घरामध्ये वातावरण सगळं बिघडतं, त्या घरामध्ये अमावस्याचा हा जो दिवस आहे हा शुभ पण तितकाच आहे आणि अशुभसुद्धा तितकाच दिवस आहे. कारण जी नकारात्मक असते का या दिवशी अलक्ष्मी एकदा घरामध्ये, कारण अमावस्याच्या दिवशीच माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन आपण दिवाळीचा सण बनवतो. कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहे का ती रात्रीच्या 12 वाजता आपण तिला बाहेर काढतो केरसुणीनं आणि माता लक्ष्मीचं स्वागत, तिचं आगमन आपल्या घरामध्ये करतो. म्हणून हा दिवस आहे का अलक्ष्मी एकदा घरामध्ये शिरली तर ती कधीच लवकर घराच्या बाहेर जात नाही. म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये सर्वांनी काळजी घ्यावी. या दिवशी मोठ्याने बोलणं, रागाने बोलणं, चिडचिड करणं, वाद करणं, भांडण करणं हे टाळावं. तुमच्या घरामध्ये सकारात्मक आणि असं वातावरण प्रसन्न ठेवावं. या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरणाचा जप आपल्या घरामध्ये राहावं, प्रसन्नता राहावी. कारण हा दिवस आहे तर हा दिवस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याचा दिवस असतो. म्हणून एकदा जी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली तर आपल्या घरामध्ये कधीच धन धान्य आणि पैशाची कमी पडणार नाही. जसं तुमचं घर कपड्यांनी, धनधान्यानी, खाण्यापिण्यानी भरलेलं राहते तसं अक्षरशः पैशानी भरल्याशिवाय राहत नाही. हा दुसरा उपाय झाला आहे. तिसरा उपाय हा आहे की अमावस्याच्या दिवशी आपले जेवढे देवी देवता आहेत सर्व देवी देवतांचं आव्हान करायचं. एक नारळ घ्यायचा, नारळ पूर्ण सोलायचा, त्याच्यावरच्या म्हणजे शेंड्या काढायच्या आणि नारळ आपल्या जे देवघर आहे त्या देवघरामध्ये शेंडी देवा आपल्याकडे करून त्या देवघरामध्ये तो नारळ एक नारळ घ्यायचा, खडीसाखर घ्यायची आणि एक हार घ्यायचा आणि असा हातामध्ये त्या नारळालाच हार लावायचा, खडीसाखर त्याच्यावर ठेवायची, हातामध्ये नारळ घ्यायचा आणि सर्व देवी देवतांचं आव्हान करायचं आणि आव्हान करून म्हणायचं, सर्व देवी देवतांचा मी मान सन्मान करतो, सर्व देवी देवतांचं मी आव्हान करतो, मान सन्मान करतो, हा मान सन्मान तुम्ही स्वीकार करा. म्हणून ते जे नारळ आहे आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आणि त्याच नारळावर जोपर्यंत पुढची पौर्णिमा येत नाही, त्याच्यानंतर अमावस्या येत नाही, त्या अमावस्यापर्यंत त्या नारळावर रोज कापूर ठेवायचा आणि आपल्या घरामध्ये कापूर होऊन म्हणजे सर्व घरांनी कापूर ठेवून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत म्हणत सर्व घरांनी तो नारळ फिरवायचा आणि दर अमावस्याला किंवा मग पौर्णिमेला तो नारळ जर तुम्हाला हे वाटला तर तो बदलायचा. त्या नारळाचा प्रसाद करून सर्व परिवारांना खायचा. तीन उपाय झाले. चौथा उपाय हा आहे आपला मुख्य दरवाजा जो आहे तर मुख्य आपलं घर खरंच पैशाने भरावं असं प्रत्येकाची इच्छा असतेच. जर तुम्हाला तसं मनापासून वाटत असेल तर हा अवश्य एक उपाय करा. मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजामध्ये हळद आणि गोमित्र त्यांनी आपलं चौकट आहे का ती मस्त लेपन करायचं, हळद आणि गोमित्र एकत्र करायचं आणि ते त्यांनी चौकटीला लेप करायचा मस्त आणि त्याच्यावर छान अशी रांगोळी काढायची. एक कलश भरून घ्यायचा, पाण्याने कलश भरायचा, त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं, थोडंसं गोमित्र टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं अक्षदा टाकायच्या, फूल टाकायचं, दुर्वा टाकायच्या, जे तुम्हाला सुपारी टाकायचा, एक पैशाचं नाणं टाकायचं आणि ते कलश असा छान सजवायचा. त्या कलसाला एक स्वास्तिक टाकायचे. स्वास्तिक हे शुभ्रतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणजे शुभ्रता पसरवते. तर ते कलश असा छान तयार करायचा आणि त्या कलश भरलेला आहे त्याच्यावर एक प्लेट ठेवायची. प्लेट ठेवून आपल्याला एक दिवा कोणता करायचा माहिती आहे का, आपल्याला मोहरी असते, मोहरीचा तेलाचा किंवा तुपाचा एक दिवा तयार करायचा. एक दिवा तुम्ही कणकेचा पण बनवू शकता किंवा एखाद्या पंतीमध्ये तो दिवा कलश भरून ठेवायचा. मुख्य दरवाजावर उजव्या बाजूला कलश भरलेला ठेवायचा आणि डाव्या बाजूला छान असा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा लावल्याने, तो दिवा कशासाठी असतो, नकारात्मक आपल्या घरातली सगळी नष्ट होते आणि माता लक्ष्मी एवढी शुभ्रता पाहून, एवढी प्रसन्नता पाहून आपोआप आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. हा उपाय आहे का, हा एकदा मनापासून करून पहा. मोहरीचा तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित मुख्य दरवाजावर भरलेला कलश का ठेवावा? जसा भरलेला कलश हा जो कुंभ आहे, भरलेला कलश पाण्याने जो आहे तर हे शुभ्रतेचं प्रतीक असतं. ही नकारात्मक घरातली नष्ट करतं. आपल्या घराला असं केल्यावर कोणाची नजर लागली असेल, कोणी भानामती केली असेल, कोणाची वाईट दृष्ट असेल, कोणी आपल्यावर जळत असेल, तर हे सर्व जे आहे ते हे सगळं आपलं म्हणजे हे वाईट शक्ती आहे का ही नष्ट होते. आणि हे भरलेला कळस आहे का तसंच आपलं घर धनधान्याने पैशाने भरलेलं राहतं, शुभ्रता आपल्या घरामध्ये येते, नकारात्मकता नष्ट होते. म्हणून हे अवश्य एक काम अमावस्याच्या दिवशी तुम्ही करावं. आता सहावा उपाय हा आहे, आपल्याला काय करायचं आहे की घरामध्ये, दुकानामध्ये आपलं ऑफिस असेल तर घर ते जाळे वगैरे असतील ते सगळे काढायचे आहे, साफ करायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, लिंबू टाकायचं आहे, गोमित्र टाकायचं आहे. सगळं घर, ऑफिस, दुकान जे काय व्यवसाय आहे तुमचा त्या पाण्यामध्ये हळद, मीठ, निंबू, गोमित्र टाकून स्वच्छ करायचं आहे. थोड्या पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत आणि पिवळ्या मोहऱ्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्याला अशा उजव्या हातामध्ये पिवळ्या किंवा पांढऱ्या मोहऱ्या घ्यायच्या. आपल्या देवघराच्या समोर नाही तर एखाद्या शांत वातावरणामध्ये जे जिथं शांतता आहे तिथं एक आसन टाकायचं. हातामध्ये पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या. पिवळ्या मोहऱ्या घेऊन आपल्याला काय करायचं, त्याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा आहे. वल्गा सूक्त, वेदग्ध जे वल्गा सूक्त आहे स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवामध्ये वल्गा सूक्त आहे ते 11 वेळा म्हणायचं आहे. काळ भैरव अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे. गायत्री मंत्र 1 वेळा म्हणायचा आहे. आणि माता लक्ष्मीचा श्रीसुक्तमसुद्धा तुम्ही म्हणू शकता. काळभैरव अष्टक 11 वेळा का म्हणायचं आहे? काळभैरव अष्टक ज्या घरामध्ये होतं आणि ह्या मोहऱ्या हातामध्ये घेऊन वल्गा सुक्त 11 वेळा, काळभैरव अष्टक 11 वेळा, गायत्री मंत्र 1 वेळा, महामृत्युंजय मंत्र 1 वेळा, माता लक्ष्मीचं श्रीसुक्तम फक्त 2 मिनिटाचं लागतं. हे एक वेळा पुरुषसुक्तम 16 वेळा म्हणू शकता, नाही म्हणलं तरी चालतं. ह्या एवढ्या सेवा आपल्याला हातामध्ये मोहऱ्या घेऊनच करायचं आहे आणि हे वाचायचं आहे. ह्या सगळ्या सेवा बोलायला आपल्याला कमीत कमी 20 ते 15 ते 20 मिनटं मनापासून शांत चित्ताने केल्यानं 15 ते 20 मिनटं लागतात. हे अमावस्याच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा ही सेवा करायची. ह्या मोहऱ्या घ्यायच्या, आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून आपल्या घराच्या चारही दिशेला आतमध्ये शिंपडायच्या. पांढरी किंवा मोहरी किंवा पिवळी मोहरी ही घेऊन आपल्या घरामध्ये शिंपडायच्या. तुमच्या घरामध्ये कधीच भांडण, कटकट, अपशब्द, राग, चिडचिड कधीच होणार नाही. खूप शांतता, खूप प्रसन्नता, एकोबा, एकमेकावर आदर करणं, एकमेकाचा आदर करणं, प्रेमाने बोलणं हे खूप खूप खूपच खूप चांगला उपाय आहे, हे करायचा. आता सातवा उपाय हा आहे, आपल्याला एखादी गाडी आहे, स्कूटी आहे, एखादी मोठी गाडी आहे आपल्याकडे किंवा मग जे काही तुमचं वाहन आहे ते वाहन आपल्याला त्या दिवशी स्वच्छ साफ करायचं आहे, धुवायचं आहे. गाडी असो, स्कूटी असो, बाईक असो, ती स्वच्छ धुवायची आहे. एक हार घालायचा आहे, गाडीची पूजा करायची आहे. आणि गाडीची पूजा करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. पिवळ्या किंवा पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहे. पिवळ्या मोहऱ्या घेऊन 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आणि वल्गा सूत्र आहे स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवामध्ये 11 वेळा आपल्याला ते वल्गा सूत्र पाठ करा म्हणजे बोलायचं आहे, वाचायचं आहे. मोहऱ्या हातामध्ये घेऊन पिवळ्या मोहऱ्या, पिवळं कापड लागणार, एक वस्त्र, पिवळा धागा लागणार. त्या 11 वेळा वल्गा सूत्र म्हणायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जप 11 वेळा बोलायचा आहे. आणि पिवळ्या मोहऱ्या त्या पिवळ्या वस्त्रामध्येच बांधायच्या, पिवळ्या धाग्यानं पॅक करायचा. आणि ते जे 11 वेळा वल्गा सूत्र म्हणलेलं आहे, त्या पिवळ्या मोहरा बांधलेल्या आहेत ना, ते आपल्या गाडीच्या इंजनाला बांधायचं. तुमच्या गाडीचा कधीच अपघात होणार नाही, तुमच्या गाडीला कधीच कोणाची वाईट नजर लागणार नाही, तुमच्या गाडीवर कधीच कोणतंच संकट येणार नाही. तुम्ही कितीही लांब प्रवास केला तर तुमच्या जीवनामध्ये कोणतंच संकट येणार नाही. एकदम तुम्ही असं तुमच्यासोबत प्रत्यक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या बाजूला आहेत असं तुम्हाला एहसास होणार आणि असंच होणार तुमच्यासोबत. तर ह्या 7 सेवा झालेल्या आहेत. 8वी सेवा ही आहे, आपल्या घरामध्ये कटकट हे भांडण टंटा कोणतेही मार्ग आपल्या जीवनामध्ये सुचत नसतील तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला मोहऱ्या, जे पिवळ्या मोहऱ्या आहेत किंवा पांढऱ्या मोहऱ्या आहेत त्या अर्पण करायचा. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला एक दीपदान करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला परिक्रमा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा का करायची? पिंपळाच्या झाडाची पूजा म्हणजे प्रत्यक्षात सर्व देवी देवतांचा वास आहे असं शास्त्रामध्ये म्हणतात. लक्ष्मीनारायणाचा वास आहे. दुसरी गोष्ट ब्रह्मा विष्णूचा वास आहे. म्हणून पिंपळाची झाडाची पूजा करणं म्हणजे प्रत्यक्षात आपल्या सर्व देवी देवतांची पूजा आपल्या हाताने सेवा आपल्या घडते. आपल्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपली समस्या असेल तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हे 8 उपाय झालेले आहे. 9वा उपाय हा आहे, पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने एक दिवा दक्षिण दिशेला, त्यांच्या नावाने आपल्या दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला एक दिवा पिठाचा, एक कणकेचा चार मस्त चार मुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. पूर्वजांचं स्मरण करून त्यांच्या नावाने ते दिवा प्रज्वलित करायचा आहे. सायंकाळी ही सेवा करायची आहे. पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून अशी प्रार्थना करायची आहे. असं म्हणतात की सायंकाळच्या वेळेस आपले जे पूर्वज जे आहेत ते त्यांच्या स्थानाच्या ठिकाणी येतात, फेरफटका मारतात आणि त्यांच्या रस्त्यामध्ये जेव्हा उजेड दिसेल, अंधकार नष्ट होऊन दिव्यकार दिसतो, तेव्हा आपल्याला ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, मोक्ष प्राप्त होतो. म्हणून एक दिवा आपल्या पितरांच्या नावाने प्रत्येक अमावस्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला एक लावायचा आहे. त्यांच्या घरामध्ये फोटो वगैरे असेल तर त्या ज्या ठिकाणी त्यांचं नेहमी स्थान असायचं त्या स्थानाच्या ठिकाणी एक दिवा परत तिथंसुद्धा एक प्रज्वलित करायचा आहे. आता शेवटची सेवा ही आहे की एखादा गरजू म्हणजे खूप त्याला गरज आहे ना आपण देऊ शकतो, त्याला कोणत्याही प्रकारचं धान्य देऊ शकता, पैशाचं दान करू शकता, वस्त्राचं दान करू शकता, तुम्ही जे काय खाणंपिणं आहे वस्तू म्हणजे पदार्थ त्याचं दान करू शकता. काहीच नाही झालं तुमच्याच्याने, खूप आपली परिस्थिती डाऊन आहे आणि आपल्याला खूप श्रीमंती येण्याची, आपल्याला कोणाकडे हात पसरायची गरज नाही पडू असं वाटत असेल तर शेवटचा हा उपाय अवश्य करावा. 1.25 पाव पेढे आणा. 1.25 पाव पेढे आणून आपल्याला काय करायचं आहे, 11 रुपयाची दक्षिणा आणायची आहे आणि 3 वस्तू, कोणत्याही 3 वस्तू तुमच्या परिस्थितीनुसार 3 वस्तू आणा, सव्वा पाव किलो पेढे आणा आणि आपल्याला 11 रुपयाची दक्षिणा आणि 3 वस्तू ह्या एकत्र करायच्या आहे. आणि ह्या 3 वस्तू आणि 1.25 पाव पेढे कोणत्या पण एखाद्या गरिबाला किंवा भटजीला द्या नेऊन, आणि आपल्या सर्व प्रार्थना जे मनात तुमच्या इच्छा दडलेल्या आहेत त्या दूर व्हाव्या, त्या नष्ट म्हणजे काही दडलेलं आहे दुःख ते दूर व्हावं, प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करून आशीर्वाद घ्यावा. आणि जर भटजीला तुम्ही 1.25 पाव पेढा दिला आणि ह्या 3 वस्तू दिल्या आणि 11 रुपये दक्षिणा दिली आणि आशीर्वाद घेतला आणि त्यांनी आपल्याला प्रसाद दिला, तो प्रसाद आपल्याला खायचा नाही, तो कुणाला पण देऊन टाका. दिला प्रसाद तर घ्या, पण तुम्ही खाऊ नका आणि सरळ आपल्या घरी या. ही सेवा केल्यावर अशी कितीही कठीण इच्छा असू दे, कितीही कठीण तुमच्यावर परिस्थिती आलेली असू दे, 100% ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अमावस्याच्या दिवशी हे अवश्य एवढे उपाय सांगितलेले आहेत, कळकळीनं सांगितलेले आहेत. म्हणून हे उपाय जे आहेत करून पहा आणि श्रद्धेनं करून पहा. नाही इच्छा पूर्ण झाली तर हा व्हिडिओ मी पूर्ण चॅनलवरला डिलीट केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे उपाय करा. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ ही कमेंट करायला विसरू नका. ही कळकळीची विनंती आहे. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.